कश हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे.
palgharloksabha निवडणुकीत पैसे वाटप करून मतदान केलं जात आहे, असा एक व्हिडिओ समाज माध्यमावर जोरदार व्हायरल होत आहे. पालघर मतदारसंघातील विक्रमगड विधानसभेत पैशाचं वाटप करण्यात आल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. निवडणुकीपूर्वी हे काम भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्याचं स्पष्ट दिसतंय. कारण पैसे घ्या आणि कमळावरचं तीन नंबरचं बटन दाबा असंही मतदारांना कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. त्यामुळे पालघर लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप आता करण्यात येतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओवरून आता विविध पक्ष आपल्या जोरदार प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
आहे ना, ते उद्या सकाळी आयुषला सांगा, नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
हा, तिला पाठव. नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझी पैसे
पण माझं
तुझे
घेऊन जा.
हा, त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा.
एक संगीचा, एक संगीचा, एक संगीचा
तिला तिलाच पाठव. संगी नाही इथं.
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती तिला घालव.
इथं
संगी इथे आणि संगीचे पैसे घेऊन जा.
ये रमेश.
बस ना, जे जे
ही स्लिप घे.
आहे ना ना तिथे.
हो आहे. त्याला सांगा.
कश हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला, उद्याला, तर उद्याला, उद्या उद्याला हा तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
म्हणजे हे असेल इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे यांच्याकडून घ्या उद्या. किंवा इलेक्शन द्यायला याल, इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. पण यांच्याकडे हे काका कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा, दोन पहिले.